नमस्कार, शुभ दुपार. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं खूप सारं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो बघा, रात्रभर खूप सारा पाऊस पडत होता आणि आता जरा उघडलेला आहे, परंतु शेतात काही काम करायला जरा वापसा नाही आहे. तर आज घरामध्ये निवांतच बसलेले आहे. तर म्हटलं चला आज आपल्या घरामध्ये जे जे काही पुस्तकं आहे, ते जे ग्रंथ वगैरे आहेत, मी काय ग्रंथ वाचते, काय काय पुस्तकं वाचते, तर याचा सगळा हा संग्रह म्हटलं माझ्या मैत्रिणीला दाखवावा. आणि बघा माझा मी जो काय पुस्तकांचा संग्रह आहे मैत्रिणींनो, तर सगळा इथे आपल्या मांडलेला आहे. कुठली कुठली पुस्तकं आहे, काय काय मी वाचन वगैरे करते आणि कुठल्या वह्या वगैरे आहेत, कशा काय मी भजन वगैरे लिहिते, ते सगळं इथं मांडण केलेलं आहे. तर मी दाखवते काय काय आहे ते तुम्हाला. कुठली कुठली पुस्तकं आहे मैत्रिणी मी ते तुम्हाला दाखवते. तर हा सगळ्या पुस्तकांचा संग्रह आपल्या घरामध्ये आहे. तर बघा सगळ्या प्रकारची वेगवेगळी पुस्तकं आहे. जिकडे आपण देवधर्माला जाऊ, दर्शनाला जाऊ, जिकडे जाऊ तिकडे आपल्याला जे जे पुस्तकं भेटतील, जे जे आपल्याला आवड आहे, हौस आहे, तर ते सगळे सगळे पुस्तकं मी घेतलेले आहेत. तर असा हा सगळा माझा इकडे पुस्तकांचा संग्रह आहे मैत्रिणींनो. त्यानंतर ह्या आपल्या वह्या आहेत, तर ह्या सगळ्या वह्यांमध्ये मी भजनं वगैरे गाणे लिहिलेले आहे ते. तर चला एक एक करून मी सगळं दाखवते तुम्हाला. तर असा आपला संग्रह आहे पुस्तकांचा. तर मैत्रिणींनो हा पुस्तकांचा संग्रह हा मी का दाखवाय काढलेला आहे, तर या संग्रहामध्ये आज नवीन पुस्तकाची एक भर होतीये. तर हे पुस्तक आहे मैत्रिणींनो लक्ष्मी चालिसा. तर श्री लक्ष्मी चालिसा हा एक केदारनाथवरून माझ्या मुलाने आणलेलं आहे, कारण तो आता काही दिवसापूर्वी केदारनाथ ट्रिपला गेला होता. छान असं आपल्या केदारनाथ बाप्पाचंही दर्शन झालं, एक पुस्तकाचा आपल्या संग्रहामध्ये वाढही झाली. म्हणून म्हटलं चला आपल्याकडे जे काही पुस्तक आहे ते दाखवावे. तर मस्तपैकी महालक्ष्मीची मूर्ती देखील आणलेली आहे बघा. तर छान अशी महालक्ष्मीची ही मूर्त आहे मैत्रिणींनो. तर कमळामध्ये बसलेली आपली महालक्ष्मी आहे. त्यानंतर छान असे लक्ष्मीचे पाऊल आणलेत. आता हे मी उंबरठ्यामध्ये माझ्या दरवाजामध्ये लावणार आहे हे पाऊल. तर मस्तपैकी चिकटून देणार आहे. तर आपले शुभचिन्ह असतात हे, असे शुभचिन्ह आपल्या दरवाजामध्ये असल्यावर मैत्रिणींनो, तर जी काही आपल्या घरामध्ये वाईट निगेटिव्हिटी येते ती येत नाही. तर हे पावलं दूर करतात, आतमध्ये ते एंट्री करूनच देत नाहीत. असे छानपैकी शुभचिन्ह आहे आपलं पाऊल. त्यानंतर शुभ लाभ हा एक कॉईन आहे महालक्ष्मीचाच. मैत्रीण दिसते का नाही व्यवस्थित काय माहिती आता. हा एक कॉईन आहे मस्तपैकी, तर आपल्या महालक्ष्मीचा कॉईन आहे. त्यानंतर हे दोन कॉईन आणलेले आहे ते एक केदारनाथ आणि एक बद्रीनाथ. तर दोन धाम यात्रेसाठी गेला होता माझा मुलगा, आपलं केदारनाथ आणि बद्रीनाथ. तर हे बघा, हे दोन कॉईन आहेत याच्यामध्ये मैत्रीण बघू शकताय. तर असले हे दोन कॉईन आणलं तर हे आपल्या बाप्पावरून आणलेलं आहे. आणि म्हटलं चला आता आपल्या संग्रहामध्ये वाढ झालेली आहे तर जे जे काही आपल्या पुस्तक आहे तेही दाखवावे. हे बघा, हे अयोध्येचं पुस्तक आहे मैत्रिणींनो. तर आपला श्रीरामाचं पूर्ण चरित्र या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर श्री ज्ञानेश्वरी, तर ज्ञानेश्वरी आपल्याकडे आहे बघा, सगळ्यांच्या घरामध्ये असतीच आणि ज्ञानेश्वरी देखील सगळ्यांनी वाचत जावी. तर जे जे आहे ते ते म्हटलं दाखवावं. श्री संत तुकाराम महाराजांची गाथा, तर ही गाथा देखील आहे आपल्या घरामध्ये. त्यानंतर दुसरं आहे श्रीकृष्णाचं पुस्तक. तर हे बघा, खूप सारं मोठं पुस्तक आहे मैत्रिणी, हे देखील आपल्या घरामध्ये याचाही संग्रह आहे. त्यानंतर नवनाथ भक्तिसारे, तर श्रावण महिन्यामध्ये आपण हा ग्रंथ लावतो आणि वाचला जातो. आता श्रावण महिन्यात जवळच आलेला आहे तर आपण हा ग्रंथ देखील वाचणार आहे. त्यानंतर संपूर्ण हरिपाठे, बघा श्री महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे. त्यानंतर भजन गवळणी भारूड हे देखील पुस्तक आहे. मैत्रिणी मला सगळ्या याची आवड आहे आणि त्यासाठी मी जिकडं जाईन तिकडं मला अशी पुस्तकं वगैरे भेटली ना तर मी आणते. आणि हे बघा मस्तपैकी गवळण भारूड भजन. परत त्यानंतर दुर्गांकूर आहे, विचार विचार नियम क्रांती. मैत्रिणी याच्यामध्ये आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तर आपण आरोग्याविषयीची जे जे काय आहे ते सगळ्या पुस्तकामध्ये आहे. आता यूट्यूब वगैरे आलेलं आहे मैत्रिणी, त्याच्यामुळे सगळं काय आपल्याला भेटतं बघायला आणि सगळं वाचायला. परंतु पहिलं काय एवढं काय नव्हतं, म्हणून ह्या अशा पुस्तकांची आपल्याला गरज होती आणि ते पुस्तक मी आणलेले आहे. तर हे तीर्थराज गंगासागर, तर गंगासागरच्या यात्रेसाठी गेलं तर तिकडून हे पुस्तक आणलेलं आहे. पूर्ण याच्यामध्ये नद्या ज्या आहेत ते ना आपल्या कुठून उगम पावल्या, कुठं गेल्या, काय पर सगळी संपूर्ण संपूर्ण पुस्तकांमध्ये मैत्रिणी ह्या माहिती असती. तर अजून खूप सारे इकडे पुस्तकं आहेत. तर हे भगवद्गीता आहे मैत्रिणींनो, ही भगवद्गीता आहे. हे देखील आता मी सगळे पुस्तकं जरा जवळ घेते. तर हे एक पुस्तक आहे शिरोमणी भगत नामदेवजी महाराज. त्यानंतर इकडे गणेश पुराणे कथासार, तर याच्यामध्ये संपूर्ण आपल्या गणपती बाप्पाची माहिती आहे मैत्रिणींनो. गणपती बाप्पानी लहानपणापासून तर अगदी म्हणजे सगळ्या लहान असलेल्या गणपतीपासून म्हणजे त्याची जन्मापासूनची तर अगदी सगळीच्या सगळी कथा याच्यामध्ये, सगळं काय काय केलं, काय कशाचा पराभव केला, कुठल्या राक्षसांचा वगैरे सगळी संपूर्ण माहिती आहे. आपल्या गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात, मोदक का आवडतात, संपूर्ण माहिती आहे. पुस्तकही खूप छान आहे मैत्रिणी. त्यानंतर अन्नपूर्णा, तर अन्नपूर्णा आहे याच्यामध्ये पण सगळं आपण जे काही पक्वान्न बनवतो, कशा पद्धतीने बनवायचे, कसे काय, सगळं सगळं ही अन्नपूर्णा याच्यामध्ये.
त्यानंतर घरचा वैद्य मैत्रिणींनो, तर हे बघा, घरचा वैद्य आजीबाईचा बटवा. तर याच्यामध्ये ना सगळं जे काय आपल्या आरोग्याबद्दल माहिती आहे सगळं, म्हणजे घरच्या घरी काय काय कशाने काय बरं होतं ते सगळं ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आयुर्वेदिक सगळं आपला घरचा वैद्य हे पुस्तक आहे, छानपैकी हे पण पुस्तक मैत्रिणींनो. त्यानंतर गिरनार महात्मे. तर गिरनार पर्वतावर देखील गेलो होतो मैत्रिणींनो. गिरनार पर्वत हा हिमालय पर्वत आहे, तर त्याच्यावर खूप सारे जडीबुट्टी आहे तर ह्या पर्वतांनो, तर ते देखील गिरनार महात्मे संपूर्ण याच्यामध्ये. परत मदुराईचं पुस्तक आहे मैत्रिणींनो. मदुराई मीनाक्षी मंदिर आहे, तर तिकडे आम्ही गेलो होतो मस्तपैकी. हे देखील पुस्तक आहे. तर असं भरपूर मैत्रिणींनो पुस्तकं आहे, संपूर्ण हरिपाठ आहे, दुर्गांकुर आहे, परत हे महालक्ष्मीची पुस्तकं आहे भरपूर सारी. तर एवढे साऱ्या पुस्तकांचा संग्रह आहे. आणि त्यानंतर वह्यांमध्ये मैत्रिणींनो खूप सारं लिहिलेलं आहे मी, भजनं वगैरे, गवळणी, सगळ्या पूर्ण वह्या भरलेल्या आहेत ह्या सगळ्या माझ्या. तर ही आत्ता नवीन केलेली आहे, त्याच्या आधीची ही वही आहे मैत्रिणींनो. सगळं सगळं वह्यांमध्ये लिहिलेले आहे, सगळे पूर्ण वह्या भरलेले आहे. तर प्रत्येकाला मैत्रिणींनो वेगवेगळी आवड असती, छंद असतात आणि हे आवड छंद सगळ्यांनी जोपासलेच पाहिजे मैत्रिणींनो, जे जे काय आहे सगळं. तर हे बघा, असे सगळ्या वह्यांमध्ये संपूर्ण लिहिलेलं आहे मला जे आवड आहे, हौस आहे. आणि ही तर खूप सारी जुनी वही आहे आणि अशा अजूनही दुसऱ्या वह्या आहेत ते मैत्रिणींनो. तर हे बघा, पूर्वीच्या काळी अशा बायडिंग करायची होती. जे जे जुनी पाने आहेत ना आपली वह्यांची निघालेली, हे बघा यांचा कलर देखील कसा दिसत असणार आहे. ही सगळी जुनी वही आहे. तर असं सगळं पूर्ण काय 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 लिहून ठेवलेलं आहे याच्यामध्ये मैत्रिणींनो. तर हे बायडिंग करून घेऊन ह्या वह्या आहेत, अशा जुन्या दुसऱ्या आहेत आता साईडला ठेवलेल्या. तर असा माझा आहे वह्यांचा संग्रह पुस्तकांचा. सगळ्याची मला आवड आहे, हौस आहे वाचण्याची, लिहिण्याची, गायनाची. तर माझा पुस्तकांचा संग्रह कसा वाटला मैत्रिणींनो सांगा. तर व्हिडिओ करते इथे समाप्ती. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.